त्या सर्वांना वंदन करूया व आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती आहे की आपण आपले आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्यामामा भील, वीर एकलव्य, राणी दुर्गावती, उमाजी नाईक, तिलका मांझी, सिदो आणि कान्हू मुर्मू, गुंडाधर, कोलाराम भीम आदी आदिवासी क्रांतिकारकांचं हारपुष्प अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. सांगायचं म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो, बिरसा मुंडा हे झारखंड राज्यातील उलगुलान या संघटनेचे नेतृत्व करणारे, ब्रिटिशांच्या शोषणाविरुद्ध आदिवासींना एकत्र करून त्यांनी मोठा लढा उभारला. म्हणून आजही आपल्या समाजामध्ये बिरसा भगवान म्हणून ज्यांना गणलं जातं. त्याचबरोबर महाराष्ट्र, नाशिक आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यांनी कार्य केलं असे क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी महादेव कोळी समाजाचं नेतृत्व केलं. त्यांनी अठराशे एकोणचाळीस ते चाळीसच्या दशकामध्ये इंग्रजांना जेरीस आणलं, इंग्रजांविरुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये लढा उभारला आणि त्या लढ्यातून सावकार राजवटीचं विरोध करण्याचं कार्य जे आहे ते राघोजी भांगरेंनी केलं. त्याचबरोबर तंट्यामामा भील, मध्य प्रदेशमध्ये निमोड या ठिकाणी ज्यांचा जन्म झाला असे तंट्यामामा भील यांना भारताचे रॉबिन हुड म्हणूनही संबोधले जाते. सरकारची, सावकारांची संपत्ती लुटून ज्यांनी खऱ्या अर्थाने गोरगरीब आदिवासींना वाटण्याचं कार्य केलं असे तंट्यामामा भील. त्याचबरोबर राणी दुर्गावती या मध्य प्रदेशमधील गोंडवाना राज्याच्या राणी होत्या. त्यांनी मुघल सम्राटाच्या सैन्याशी दोन हात करून त्या सैन्याला नामशेष करण्याचा प्रयत्न केला अशा राणी दुर्गावती. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने कार्य केलं राजे नाईक. त्याचबरोबर तिलका मांझी, बिहार आणि झारखंडमध्ये मांझी समाजाचं ज्यांनी आदिवासी समाजाचं नेतृत्व केलं असे तिलका मांझी यांचं जर कार्य पाहिलं, त्यांनी इंग्रजांविरुद्ध जो वनहक्क कायदा आहे त्याला सर्वात प्रामुख्याने विरोध करण्याचं कार्य जे आहे त्यांनी तिलका मांझी यांनी केलं. त्याचबरोबर सांगायचं म्हटलं, कोलाराम भीम, तेलंगणामधील गाझियाबाद यांचा एकोणीसशे एकला जन्म झाला. हैदराबादच्या निजामाविरुद्ध व ब्रिटिशाविरुद्ध ज्यांनी खऱ्या अर्थाने कार्य केलं असे क्रांतिकारक कोमाराम भीम यांचे कार्य तेवढंच मोठं आहे. त्याचबरोबर जय जयपाल सिंग मुंडा आपल्या आदिवासी समाजाचे गारे साहेब, त्याचबरोबर गोविंदराव गारे साहेब यांचंही समाजासाठी खूप मोठं योगदान आहे, ज्यांनी गुरुदक्षिणा म्हणून आपल्या गुरुला अंगठा दान केला असे वीर एकलव्य. आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये ज्यांनी घेऊन गेले असे आदरणीय कैलासवासी ए टी पवार साहेब यांचंही कार्य समाजासाठी खूप मोलाचं आहे. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती आहे की आपण प्रतिमा पूजन करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. साहेब यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष रमेशजी बागुल, आदरणीय सुशीलाताई पवार, मनोहरजी बागुल, आदरणीय शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य साबळे सर, शाळेचे अधीक्षक आदरणीय अपशिंगे सर, सर्वच शाळेचे कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. आला स्वागताचा सोहळा.
करीतो प्रेम भराने स्वागत करीतो, हर्ष भराने स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो. आले पाहुण्यांचेही स्वागतम, आले पालकांचेही स्वागतम, आले पाहुण्यांचेही स्वागतम, आले पालकांचेही स्वागतम. हर्षभराने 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 स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो, हर्षभराने स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो. आले शिक्षकांचेही स्वागतम, आले शिक्षिकांचेही स्वागतम, आले शिक्षकांचेही स्वागतम, आले शिक्षिकांचेही स्वागतम. हर्षभराने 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 स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो, हर्षभराने स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो. आले मुलांचेही स्वागतम, आले मुलींचेही स्वागतम, आले मुलांचेही स्वागतम, आले मुलींचेही स्वागतम. हर्षभराने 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 स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो. हर्षभराने स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो, प्रेम भराने स्वागत करीतो.
सर्वच मान्यवरांचा सन्मान होत आहे.
निमित्त या ठिकाणी उपस्थित अ, जे आपले सगळ्यांचे मार्गदर्शक आद- आदरणीय अर्जुन बागुल साहेब आलेले आहेत, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा श्रीमती सुशीलाताई, अ, उपाध्यक्ष रमेश भाऊ, त्याचबरोबर अ, व्यवस्थापन समितीचे सदस्य देवमन भाऊ, इतरही अ, जे पालक, माझे विद्यार्थी मित्र, माझे सहकारी बांधव, आमच्या शाळेचे आजी माजी विद्यार्थी दिसत आहेत, या सगळ्यांचं मी अ, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरेदिगरच्या वतीने शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, स्वागतम. बघा मित्रांनो, आठशे एकाहत्तर पटसंख्येत असलेली आपली ही शाळा, या शाळेच्या.